या प्रसंगी उपस्थित.
जोरदार टाळ्यांच्या गजरात प्रेमल बाळासाहेब टावरे हिला आपण शुभेच्छा देऊया. नाईक साहेबांच्या शुभ हस्ते निरंजनजी डावखरे साहेब, संजयजी नाईक साहेब, वढावकर साहेब, त्याचप्रमाणे वाघुले साहेब. यानंतर UPSC हे सर्व शिष्यवृत्ती घेत असताना आपल्या टाळ्यांचा गजर अपेक्षित आहे, कारण टाळ्या म्हणजे नाही नुसतं हातांवरती हात आपटणं, तर तुमच्या टाळ्या यांच्यासाठी. यानंतर UPSC मगाशी ज्या ठाणे जिल्हा सहकारी बँकेचा उल्लेख नाईक साहेबांनी केला, तिला 1990च्या दशकात श्रमिकांसाठी दूरदर्शनवर संवाद ही मालिका त्यांनी केली. 1999 मध्ये नाट्यनिर्मिती गौरव संभोस रंगभूमी कलावंत यांना ही शिष्यवृत्ती प्रदान होते आहे.
धन्यवाद करतो. TMC च्या बद्दल म्हणजे ठाणे महानगरपालिका परिवहन सेवा च्या संदर्भात सुद्धा त्यांचं नेहमीच पाठपुरावा राहिला आणि म्हणून केलेलं कार्य हे कधी विसरू शकत नाही. त्यांच्या माध्यमातून अनेक पुढची चांगले कार्य आपण सर्व करूया असा विश्वास व्यक्त करतो. आणि
विशेषत्वाने या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, ज्यावेळी आपण शाळा सोडून अशा प्रकारे गडकरी रंगायतनसारख्या मोठ्या सभागृहात कार्यक्रम पाहायला येतो.
बालमित्रांनो, निखिल पोहेकरच्या माध्यमाने पोहेकर साहेबांच्या आठवणीनिमित्त हा कार्यक्रम होत असताना आवर्जून फक्त एखादा सांस्कृतिक कार्यक्रम किंवा असं न करता UPSC आणि MPSCच्या मुलांच्या तयारी कार्यक्रमाच्या माध्यमाने होते आणि त्यासाठी मी सर्वात प्रथम निखिलचं मनापासून
या ठिकाणी पालघरचे श्रमिक सेना विभागीय सरचिटणीस संजय पाटील आले, त्यांनी व्यासपीठावर यावं.
MPSC UPSCच्या विद्यार्थ्यांसोबत कलावंतांना देखील त्यांनी कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर शिष्यवृत्ती देऊन ठेवली आहे. जोरदार टाळ्यांचा गजर आपण या निमित्ताने करूया. आणि जात पात पंथ धर्म या पलीकडे जात मानवता धर्माची
हात वर करा. ठीक आहे, माकड आणि टोपीवाल्याची गोष्ट माहिती नाही. ठीक आहे, मी थोडक्यात सांगतो. लहानपणी म्हणजे आमच्या लहानपणी आम्ही माकड आणि टोपीवाल्याची गोष्ट अशी होती की तो टोपीवाला शहरात टोपी विकायला जात असतो. त्याला रस्त्यात एक जंगल लागतं. जंगलामध्ये तो झोपतो आणि सकाळी उठल्यानंतर बघतो की माकडाने टोप्या काय केल्या असतात, टोप्या पळवलेल्या असतात. मग तो जरा वैतागतो, खालनं रागाच्या भरात तो त्या माकडांवर दगड मारतो, तर माकडं वरनं फळं मारतात. त्याला थोडासा अंदाज येतो पण.
आणि तेव्हापासून 77 ते 2000 म्हणजे जवळजवळ 23-33 वर्ष आणि ही साधारणपणे 15 वर्ष, 15 एकूण 40 एक वर्ष अशोक पोहेकरांनी माझ्याबरोबर काम केले.
या रंगायतनमध्ये आम्ही यायचो तर आम्ही आमदार पण नव्हतो, परंतु VIP मध्ये राखीव जागा आमच्यासाठी असायची आणि मग जास्त लोक झाले मग ते आम्ही लॉनवर बसायला. काम करता करता श्रमिक सेना वाढत चालली. संजय पाटील तर उशीर आला होता तुम्ही. पालघरहून आलेले, पालघर बोईसरचे चिटणीस संजय पाटील. कालांतराने मी 90ला आमदार झालो, 95ला मंत्री झालो. पूर्वीची
नाही, मी खूप आनंदित आहे की वडिलांच्या स्मृतीसाठी मी हा कार्यक्रम करू शकलो. याच्यामध्ये सगळ्यात पहिले प्रथम मी आभार मानतो डॉक्टर गणेशजी नाईक साहेबांचं की ते इथे आले, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. माझे वडील अशोक पोहेकर त्यांच्याच तालमीत तयार झालेले, त्यांच्या कुशीत तयार झालेले कार्यकर्ते होते. ते जे काही शिकले, त्यांनी जे काही अचीव केलं, त्यासाठी नेहमीच त्यांनी त्यांची निष्ठा नाईक साहेबांजवळच ठेवली. ह्या कार्यक्रम सफल होण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा किंवा सगळ्यात मोठं मार्गदर्शन आम्हाला डॉक्टर संजीवजी नाईक साहेबांनी केलं होतं. मी त्यांचे पण खूप खूप आभार मानतो. ह्याचबरोबर इतर मान्यवर ॲडव्होकेट निरंजनजी डावखरे, ॲडव्होकेट धनंजय सिंगजी, संजयजी वाघोळे साहेब, संजयजी वडाकर साहेब हे सगळे उपस्थित राहिले आणि त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
प्रथमतः माननीय पोहेकरजी यांना आम्ही अभिवादन करतो. अशोक पोहेकर हे असं रसायन होतं की माननीय गणेशजी नाईक साहेबांच्या तालमीत तयार झालेलं रसायन होतं. ठाण्यातला कुठला असा व्यक्तिमत्व नसेल की जे त्यांना ओळखत नव्हते. पक्षाच्या पलीकडे जाऊन त्यांची नाती होती, समाजाच्या पलीकडे जाऊन त्यांचं नातं, माणुसकीचं सर्वात मोठं नातं हे माणुसकीचं असतं आणि ते जपण्याचं कार्य त्यांनी सातत्यानं केलं. आणि आज म्हणून जी आज लोकं इथे उपस्थित राहिली ही पक्ष, धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडची लोकं आज इथे उपस्थित झाले. आणि खऱ्या अर्थानं निखिलजींचं आम्ही त्यांना प्रोत्साहन याच्यासाठी देतो आहे, त्यांच्या पाठीमागे याच्यासाठी आहे की पोहेकर साहेबांचे नेहमी प्रश्न असायचा की SSC सराव परीक्षा नाईक साहेबांनी नेहमी केली होती. UPSC MPSCच्या लोकांना आम्ही नोव्हेंबरात त्यांना सहयोग करत होतो. आज तोच भाग म्हणून निखिलजींनी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा उपक्रम घेतलेला आहे. मला विश्वास आहे की पुढचा जो भारत घडवण्याचं काम MPSC UPSCतून होणार आहे आणि त्याला एक हातभार लावण्याचं काम हे प्रतिष्ठान करणार आहे. मी त्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि निखिलजींच्या आणि या सर्वांच्या माध्यमातून ठाण्यातील लोकांना असंच सहकार्य होत राहील अशी या ठिकाणी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
अशोक पर्व या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कशा प्रकारचा एकंदरीत हा कार्यक्रम होता?
हे बघा, आमच्या सर्वांचे स्नेही कैलासवासी अशोक पोहेकरांचा आज वाढदिवस.
त्यांचे चिरंजीव निखिल पोहेकर यांनी अशोक पर्व ह्या टायटलखाली अतिशय स्तुत्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. UPSC आणि MPSCमध्ये जी मुलं त्या ठिकाणी अटेम्प्ट करणार आहेत त्या लोकांना प्रोत्साहित करण्याकरता त्यांना पारितोषिक देण्याचा कार्यक्रम ठेवला होता. अशोक पोहेकर 1977 साली, म्हणजे मी ज्याला युनियन क्षेत्रात उतरलो त्याला माझं वय होतं 27 वर्ष वय. त्याला ठाणे जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये कामगार क्षेत्र होतं. आता नेत्यांची नावं घ्यायला सांगितली तर फार मोठे मोठे नेते होऊन गेले. त्या कालखंडामध्ये अशोक पोहेकर माझ्याबरोबर काम करायला लागला आणि बघता बघता रिलायन्स सारखी जी आज आंतरराष्ट्रीय ग्रुप आहे त्यामध्ये धीरूभाई अंबानीच्या बरोबर माझे ज्याला निगोशिएशन्स होत होत्या, मुकेश अंबानीबरोबर, त्याला अशोक पोहेकर माझ्याबरोबर असायचा. IPCL हा नागोठणा हा पूर्वी भारत सरकारचा उपक्रम एशियामध्ये इतका मोठा ग्रॅस क्रॅकर म्हणजे एकूण क्रूडवर प्रक्रिया करून कॉलममध्ये विविध लेवलला त्या ठिकाणी म्हणजे विमानाचं इंधन, हाय ज्याला प्रोफाईलचं असलेलं पेट्रोल, नंतर डिझेल, अशा प्रकारचे डांबरापर्यंत म्हणजे टारपर्यंत अशा प्रकारचा आज 7,500 कामगार तिथे आहेत. ती सगळी परंपरा आता सुद्धा श्रमिक सेनेमध्ये जवळजवळ 1 लाखाच्या आसपास कामगार आहेत, परंतु सायलेंट. कामगार क्षेत्रामध्ये मालकाला शिव्या दिल्याच पाहिजेत, जाणाऱ्या लीडरचा उद्धार केला पाहिजे असं शास्त्र नाही. किंबहुना कामगार क्षेत्रामध्ये युनियन हे एक्सेलचं काम करतं. कामगार आणि मालकामध्ये दोघांना कनेक्ट राहून आपल्या ध्येयापरत पुढे जाण्याचा जो विचार मी दिला तो अशोक पोहेकरांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी राबवला. अशोक पोहेकर हे अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. ते निर्माते होते, नाटकात त्यांनी अभिनय केलेला आहे, स्पोर्ट्समध्ये मोठे मोठे इव्हेंट्स, किंबहुना आमदार चषक हे नवी मुंबईमधलं, नंतर नवी मुंबईचं महापौर चषक हे सगळे अशोक पोहेकर अरेंज करायचे. <clears throat> नवी मुंबईचं कला संकुल, क्रीडा संकुल, आरोग्य संकुल, आरोग्य म्हणजे ॲम्ब्युलन्स तुम्हाला दादोजी कोंडदेव मैदानामध्ये दादोजी कोंडदेव मैदान भरला असेल तर त्यावेळेला दादा कोंडके, डिंपल कपाडिया, संदीप पाटील हे सगळे त्यावेळेचे स्टार या लोकांना एकत्र महेंद्र कपूर रजनी केली होती. त्याचं अरेंजमेंट करण्याचं काम सुद्धा अशोक पोहेकरांनी होते. म्हणजे असा हा आपला सहकारी म्हणजे खरं जाण्यानं फार मोठं नुकसान झालेलं आहे, परंतु त्याच्या पश्चात त्याच्या मुलांनी सुद्धा त्याच्या आठवणींना उजाळा देण्याकरता आज सर्व मित्र लोकांना सगळं एकत्र बोलवलं. हा सुदिन आहे. म्हणजे अशोकच्या आठवणी भविष्यकालामध्ये सगळ्यांनाच आठवणी येतील आणि अशोक पोहेकरचं राहिलेलं जे कार्य आहे ते अनेक म्हणजे त्याला आपण लाईटनिंग होऊन जाईल, प्रकाशमान होईल असा माझा विश्वास आहे.
सर, एक वेगळा प्रश्न होता. काल भाजपची दिल्ली येथे मीटिंग पार पडलेली आहे. काय नेमकं त्या मीटिंगमध्ये मुद्दे होते आणि काय नेमकं?
मी राजकारणावर भाष्यच करत नाही. तुम्ही बघता का, मी माझा चेहरा टीव्हीवर येत नाही, कारण मी कधी कुठल्या विषयावर बोलत नाही. भाजपचे प्रवक्ते आहेत, म्हणजे शहर स्तरावरचे, तालुका स्तराचे, जिल्हा स्तराचे आणि राज्य स्तराचे, त्यांच्याकडून भूमिका घ्या. या ठिकाणी आम्ही we are as a soldier, we are working as a soldier आणि आम्ही ते काम करतो. ओके,
पाहायचं झालं तर सर, आगामी काळातल्या लोकसभेच्या निवडणुकाकरिता संजीव नाईक यांचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत येते.
हे बघा, प्रश्न असा की या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये असं ठरवून कोणाला तिकीट दिलं जात नाही. भारतीय जनता पक्षामध्ये सर्व पैलू आणि सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून सेंट्रलवरून त्याचं मूल्यांकन होतं आणि उमेदवारी ठरते.
आता भविष्यकाळात आपल्याला पुन्हा ठाणेकर जनता दरबार बघायला भेटेल का?
<laughs> विचार करू आपण त्याच्याविषयी. मी त्यासाठी मंत्री मंत्री व्हायची गरज नाही, मी ठरवतं आता सुद्धा जनता दरबार भरू शकतो. Okay, Namaste. Thank you, thank you to everybody.
तुम्ही नंतर नंतर.
नाही, मी आता कमलताई यायचं मला ते शिबिर आहे ना.